महामंडळाचा दिवाळीपूर्वी मोठा निर्णय, प्रवाशांना द्यावे लागणार 10% जास्त भाडे. दिवाळीच्या तोंडावर राज्यातील चाकरमानी आपल्या गावी परतण्यासाठी मोठ्या संख्येने प्रवास करतात. या काळात बसस्थानकावर प्रचंड गर्दी होत असते. याच पार्श्वभूमीवर एसटी महामंडळाने प्रवाशांना मोठा धक्का देणारा निर्णय घेतला आहे. दिवाळीच्या काळात एसटी बसने प्रवास करणे आता 10 टक्क्यांनी महागणार आहे. कधी आणि किती दिवस भाडेवाढ लागू? ही भाडेवाढ 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर 2025 या कालावधीत लागू राहणार आहे. शिवनेरी आणि शिवाई या आलिशान बसेस वगळता इतर सर्व बस सेवांमध्ये ही वाढ लागू होणार आहे. म्हणजेच गावी जाण्यासाठी तिकीट काढताना प्रवाशांना आता अधिक पैसे मोजावे लागणार आहे. महसूल वाढवण्यासाठी भाडेवाढ. दिवाळीच्या सुट्टीत राज्यभरातील स्थानकावर प्रवाशांची अक्षरशः झुडुंब उडते. दरवर्षी या काळात एसटीच्या गाड्यांना प्रचंड मागणी असते. त्यामुळे महसूल वाढवण्यासाठी एसटी महामंडळाने ही तात्पुरती भाडेवाढ जाहीर केली आहे. आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचा प्रयत्न. गेल्या काही वर्षांपासून एसटी महामंडळ आर्थिक अडचणीत सापडले आहे. कर्मचाऱ्यांचा पगार, बस देखभाल खर्च आणि वाढती देणी ही मोठी समस्या बनली आहे. त्यामुळे महसुलात वाढ करण्यासाठी अशा भाडेवाढीचा मार्ग अवलंबण्यात आला आहे. सामान्यांच्या खिशाला जड. या निर्णयामुळे चाकरमानी, विद्यार्थी आणि सामान्य प्रवाशांच्या खिशाला मात्र झळ बसणार आहे. आधीच महागाईमुळे त्रस्त झालेला मागासवर्गीय प्रवासी वर्ग आता दिवाळीच्या प्रवासासाठी 10% जास्त भाडे मोजणार आहे. दिवाळीच्या काळात गावी जाणाऱ्यांची प्रवाशांचे नियोजन लवकरात लवकर करणे आवश्यक आहे, कारण तिकीट आता महागले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.